सरकारनं दिलं आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना आणखी एक नवीन काम. कोणतं काम आहे ते आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु आता तुम्हाला सरकारनं दिलेले 4 कामं हे करावी लागणार आहेत आणि नेमके ते 4 कोणते कामं आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. आता नवीन जे काम आहे ते कोणतं काम दिलं आहे सरकारनं याबद्दलसुद्धा आपण माहिती घेऊया. तर सरकार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना वेळोवेळी सरकारी योजना राबवण्याचं काम देत असते. त्याचबरोबर लाडक्या बहिणींसंबंधीचे कामंसुद्धा सरकार अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना देत असते. परंतु मागच्या 2-3 महिन्या अगोदर जे लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म 50 रुपये प्रतिप्रमाणे त्यांनी भरले होते, त्याचे प्रोत्साहन भत्त्याचे पैसे अजूनसुद्धा लाडक्या बहिणींच्या जे फॉर्म त्यांनी भरले होते त्याचे पैसे अजूनही जे प्रोत्साहन भत्ता ज्याला म्हणतात तो अजूनही अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या खात्यामध्ये आलेला नाही आहे आणि अशातच त्या नाराजसुद्धा झालेल्या आहेत आणि म्हणून ते आता सरकारने दिलेले कुठलेही काम करणार नाही आहेत लाडक्या बहीणसंबंधीचे, असे त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. परंतु आता सरकारने आणखीन त्यांच्यावर एक नवीन काम दिलेलं आहे. तर असे मिळून आता 4 कामं त्यांना करावी लागणार आहेत. तर अंगणवाडी सेविकाताईंना कोणते काम असे करायचे आहेत ते 4 कामांची सर्व माहिती आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ, त्याचबरोबर नवीन नवीन शासन निर्णय जे येत असतात त्यांचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ते सरकारी 4 कामं जे अशी की तुम्हाला ते करावी लागणार आहेत. आता कोणती सरकारी कामं आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तुम्हाला वेळोवेळी सरकारच्या जे नवनवीन योजना येत असतात त्या योजना संबंधीचे जे कामं असतात ते तुमच्याकडून राबवून घेतल्या जात असतात. पल्स पोलिओ असो, मतदानवरील तुमची ड्युटी असो किंवा मग आणखीनही काही जे योजना असतात त्यांच्या ह्या योजना सरकारच्या तुमच्याकडून राबवण्यात येत असतात. परंतु आता सरकारने 4 योजना अशा आणल्या आहेत की ज्याला तुम्हाला राबवण्यात यावं लागणार आहे, म्हणजे तुमच्याकडून ही कामं करून घेतले जाणार आहेत. कोणती कामं आहेत ती 4 अशी की तुम्हाला करावी लागणार आहेत त्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. तर सर्वात आधीचं जे काम आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर नंबर 1चं काम आहे ते म्हणजे मातृवंदना योजना राबवण्याचं काम. तर तुम्हाला माहीत असेल की आता एप्रिल महिन्यापासून याची सुरुवात होणार आहे. आरोग्य विभागाकडून आता हे काम महिला व बाल विकास विभागाकडून तुमच्याकडे म्हणजेच की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसकडे यांच्याकडे आलेलं आहे. आता 1 एप्रिलपासून ते काम आशा सेविका ह्या न करता ते काम आता तुम्हाला करावे लागणार आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना 1 एप्रिलपासून, 1 एप्रिल 2025 पासून. आता तुम्हाला गरोदर मातांची नोंदणी वगैरे किंवा मग आणखीन जे इतरही कामं असतात त्यांचा डेटा तयार करणे, डेटा कलेक्ट करणे, हे सर्व कामं आता तुम्हाला व मातृवंदना योजनेमधून तुम्हाला करावी लागणार आहेत. आता आरोग्य विभागाकडून ते काम आता तुमच्याकडे आलेलं आहे, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्याकडे आलेलं आहे. तर 1 एप्रिलपासून तुमच्याकडे ते काम आल्याने त्याचे काम आता त्याचा सर्वे जो असतो त्याचा डेटा कलेक्ट करणं किंवा मग गरोदर मातांचे नाव नोंदणी वगैरे हे करणं, हे सर्व कामं आता तुम्हाला करावी लागणार आहेत. तर याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर बनवलेला आहे आणि टाकलेलासुद्धा आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही चॅनलवर जा आणि आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघा. आता दुसऱ्या नंबरचं काम तुम्हाला जे सरकारनं दिलेलं आहे ते तुम्हाला करावे लागणार आहे, ते म्हणजे लाडक्या बहिणी योजनेमध्ये कोण्या लाडक्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे का, किंवा मग त्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, किंवा मग त्या निकषात बसतात की नाही बसत, याचे कामसुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. परंतु अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी या कामासाठी स्पष्ट नकार दिलेला आहे. परंतु आता त्यांच्या कामामध्ये आणखीन वाढ करण्याचे जी माहिती आहे ते समोर येत आहे. वृत्तवाहिन्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता सरकारनं लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्यांच्या नावामध्ये, ज्या लाडकींच्या नावामध्ये फरक आहे किंवा त्रुटी आहे किंवा काही कमी आहे, नावात बदल आहे, अशा लाडक्या बहिणींचा सर्वेसुद्धा करण्याला आता अंगणवाडी सेविकांनाच हे काम दिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या घरोघरी जाऊन ह्याच त्या लाडक्या बहिणी आहेत का, त्यांच्या नावात बदल झालेला असताना त्यांची नावं हीच आहेत का, बरोबर आहेत का, हे तपासण्याचं कामसुद्धा आता अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना देण्यात येणार आहे. कारण की आता 10 मार्चपासून, 10 मार्च 2025 पासून राज्याचा बजेट होणार आहे आणि त्यानंतर लाडक्या बहिणींना ज्यांनी जे आश्वासन दिलेलं होतं सरकारने निवडणुकी अगोदर की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रति महिना करणार आहोत, तर त्यानुसार आता तिजोरीवर जास्त भार पडणार आहे. कारण की सध्या जवळपास 2.5 कोटी जे महिला आहेत यांना 1500 रुपयाच्या हिशोबानं जवळपास 300 कोटीचा भार सरकारच्या तिजोरीवर पडत असताना आता जर 2100 रुपये प्रमाणे जर त्यांना पैसे दिले तर मग मात्र 1200 कोटीच्या आसपास हा भार जाऊ शकतो. आणि म्हणूनच हा भार कमी करण्याच्या दृष्टीने सरकारने आता त्यांची नावात काय गडबडी आहे का, त्रुटी आहे का किंवा नाव बदल आहे का हे तपासण्याचं काम आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना करावं लागणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. आता अशातच हे बघणं लक्षणीय राहील की आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई हे काम करणार आहेत की नाही करणार आहेत, कारण की अगोदरचे पैसेच त्यांना प्रोत्साहन भत्त्याचे मिळालेले नाही आहे, तर याच्यासाठी सुद्धा त्यांचा स्पष्ट नकार असेल असं वाटत आहे. तर याचबरोबर आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना घरोघरी जाऊन आर्थिक गणना करावी लागणार आहे, हे काम सुद्धा सरकारनं त्यांच्याकडे सोपवलेलं आहे. लवकरच राज्यात आर्थिक गणना ही होणार आहे, जनगणनाप्रमाणेच ही गणना राहणार आहे. त्यामध्ये फक्त सर्व जे कुटुंबातील सदस्य असतील ते काय काम करतात, काय व्यवसाय करतात, कुठलं काम करतात, कुठल्या नोकरीवर आहेत का, त्यांची आर्थिक स्थिती कशी आहे, म्हणजे की त्यांना ते किती रुपये कमावतात प्रत्येक, जसं की मुलगा असेल, त्याचे वडील असतील, त्याची मम्मी असेल किंवा मग आणखीन त्याच्या घरचे सदस्य असतील, हे सर्वजण काय काम करतायत, कोणत्या नोकरीवर आहेत, कोणता व्यवसाय करतात का, तर मग प्रत्येकजण किती कमावतोय याची गणना करण्याचं काम आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना करावं लागणार आहे, असं सूत्रांकडून माहिती येत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसताई यांच्याबरोबरच आशा कार्यकर्ता आणि जे आरोग्य सेवेतील कर्मचारी आहेत यांचासुद्धा आता ही योजना राबवण्यासाठी नियुक्ती केला जाणार आहे. त्यांनासुद्धा आता या कामामध्ये नियुक्त केला जाणार आहे, त्यांच्याकडून सुद्धा हे कामं करून घेणार आहेत. तर सरकारचा खूप मोठा निर्णय आता आलेला आहे. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना ही 4 कामं करावी लागणार आहेत. 4 कामं मी तुम्हाला सांगितले आहे की आता तुम्हाला या महिन्याअखेरीसपासून म्हणजे की एप्रिलपासून लाडक्या बहीण संबंधीची कामं तर तुम्हाला सुरुवात करावीच लागणार आहे, कारण की आता पुढच्या महिन्यापासून त्यांना 2100 रुपये बजेट झाल्यानंतर 2100 रुपये प्रति महिन्याला द्यावे लागणार आहेत. त्या अगोदरच आता ही नावं तपासणीची कामं जे आहेत ते तुम्हाला करावी लागणार आहेत. त्या अगोदर जे वाहन तपासणी आहे, त्यांच्याकडे उत्पन्नाची काय स्थिती आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त आहे की कमी आहे, हे तपासण्याचं कामसुद्धा तुमच्यावर सरकारनं सोपवलं आहे. परंतु आता याचा अशातच आता 2 कामं आणखीन तुम्हाला सोपवण्याचं काम सरकारनं दिलेलं आहे की एप्रिल महिन्यापासून जसं की मातृवंदना योजना आहे याचे कामसुद्धा तुमच्याकडे आलेलं आहे आणि लवकरच 1 एप्रिलपासून ते तुम्हाला करावे लागणार आहे, कारण की आरोग्य विभागाकडून ते काम आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्याकडे आलेलं आहे, हस्तांतरित झालेलं आहे, असं शासन निर्णयसुद्धा आलेला आहे, शासन GR आलेला आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर चॅनलवर जा आणि बघून घ्या. तर अशातच आता तुम्हाला आणखीन एक काम वाढ झालेला आहे, ते म्हणजे आर्थिक गणना करणे व लाडक्या बहिणींच्या नावात काही त्रुटी आहे का, किंवा मग त्या लाडक्या बहिणींच्या नावात बदल असेल तर त्याबद्दलची माहिती गोळा करणे याचं कामसुद्धा सरकार तुमच्यावर सोपवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.